रविवार दिनांक रात्रीच्या 2 वाजता गुलाबी थंडीमध्ये विद्या विकास सर्कल ते गंगापूर रोडवरील डोंगरे वस्तीग्रह सिग्नल पर्यंत 50 बांगलादेशी वर्कर्स नाशिक महानगरपालिकेच्या ड्रेनेज ओपन करून आपटे केबल टाकण्याचं किंवा तोडण्याचा कार्यक्रम राबवत असताना Nashik Metro News संपादक भरत गोसावी यांना संशय आल्यामुळे सदर कर्मचाऱ्यांची कामाबाबत चौकशी केली असता नगरपालिकेचे वर्क ऑर्डर दाखवा, काम करण्याची परवानगी दाखवा, ठेकेदार कोण आहे अशी चौकशी केली असता कामगारांनी पळ काढला, साहित्य सोडून पळाले. त्याचा पाठलाग करत विद्या विकास सर्कल पर्यंत गेले असता आपलं जेसीबीचे मोठे मशिनरी घेऊन वायरिंग काढण्याचं काम करीत असल्याचं सांगितले. त्यांच्याकडे कुठलीही परवानगी नसल्यामुळे त्यांनीही आमच्याकडून बचवात्मक पावित्रा घेऊन तेथून पळ काढला. सदर महानगरपालिकेच्या नाशिककरांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार कसा चालला आहे हे मात्र कळनासं झालं आहे. लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुका संपल्या नाही, त्यांच्याशी काय देणं घेणं नाही. भर रस्त्यावरती वाहतूक चालू असताना बेकायदेशीर कामकाज करणे, उद्या हे बांगलादेशी लोकांतर्फे ड्रेनेजमध्ये बॉम्ब सुद्धा ठेवले जाऊ शकतात, असे अनेक गैरप्रकार पण घडू शकतात. कधी नागरिक झोपलेले आहेत, प्रशासन झोपलेलं आहे, कुणाला काय देणं घेणं नाही. एकंदरीत परिस्थिती बघायला मिळाली. यावरून संशय आल्यामुळे सदरचा प्रकार उघडीस आला. त्याबाबत नाशिक महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, शहर अभियंता संजय अग्रवाल यांना भेटण्याचा प्रयत्न केला असता सदर बाबींचे गांभीर्य त्यांना कुठल्याही प्रकारचं दिसून आले नाही. त्यांनी उडवाउडवीचे उत्तरे देऊन हो बघतो, चौकशी करतो पद्धतीने ज्येष्ठ पत्रकारांशी बोळावणी केली. नाशिक महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय राजवटमध्ये फक्त ठेकेदारी पोहोचवण्याचा उद्योग केला जात आहे. शहरातील पाचही कार्यकारी अभियंता फक्त टक्केवारीच्या गणितामध्ये गुंतले आहेत. त्यामुळे शहरातील रस्ते असोत, कामाचा दर्जा असो, अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले आहेत. आता येऊन घातलेले प्रशासन चौकशी करेल का, याच्यावरती कारवाई होईल का, असा संतापजनक प्रश्न नाशिककर विचारित आहेत.
नाशिककरांचे भवितव्य अंधारातच आहे. प्रतिनिधी आता निवडणुका संपल्या, मंत्री होण्याचे खाते आपल्या पदरात पाडून घेण्यात व्यस्त आहेत, तर बाकीचे उमेदवार ईव्हीएम मशीनच्या राजकारणात गुंतले आहेत. त्यामुळे त्यांना काही नाशिककरांच्या भवितव्याबाबत देणं घेणं नाही. आता येऊन घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत मात्र दारोदारू भिकारी सारखे फिरून मत मागण्यापुरतीच नाही तर त्यांना दिसतात, तर नाशिककर मतदार मात्र दारू, कोंबडी व चिरीमिरीवरती विकले जातात. असाच हा सगळा परिणाम आहे. लक्षात ठेवा काय चालले आहे ते आपल्या भविष्यासाठी मोठे घातक ठरू शकते. सावधान नाशिककरांनो.
हे काय रात्रीचं बॅरिकेड नाही रस्त्याला. कोण आहे तुम्हाला ठेकेदार? कंपनी का नाम बताओ, चलो जल्दी.
राजू शेट्टी.
हाँ?
राजू शेट्टी.
राजू शेट्टी.
शेट्टी.
कंपनी का नाम क्या है?
हम तो लेबर आते हैं बाबूजी, वही है राजू शेट्टी हमारा जो ये सेठ.
बघा, रस्त्यात खोदून ठेवता, बॅरिकेड नाही रस्त्याला, काही नाही. वर्क ऑर्डर दिखाओ, वर्क ऑर्डर दिखाओ, दिखाओ वर्क ऑर्डर. हाँ, तो लेके आओ. एक एक मिनट है, सब रुको इधर, कैमरा चालू. वर्क ऑर्डर दिखाओ. ए, वर्क ऑर्डर ऑर्डर लेके आ. कधी नाशिकमध्ये खोदायचं आणि कधी रस्त्याचे काम करायचे, हे सगळं काम झाले. सर, काय सांगाल तुम्ही?
नाही, याच्यामुळे काय झालं, नाशिक शहराला शिस्त राहिली नाही आणि बेशिस्त सारखे त्यांच्या मनमानी चालले. रस्त्यात खोदायचं, रस्त्यातच हे, याच्यामुळे अपघात झाले, याला जबाबदार कोण? आता ते नाशिक आपलं राजीव गांधी भवनच्या समोर पण असंच दिवसभर ट्रॅफिकला सामना करावा लागतो आणि या लोकांचे उद्योग असे प्रकारचे हे चुकीच्या मार्गाने चाललेलं आहे.
तात्काळ मनपा आयुक्तांनी याची दखल घ्यावी. बॅरिकेड नाही, वर्क ऑर्डर हातात नसताना रात्री कधी पण उठायचं आणि खोदकाम चालू करायचं. त्यामुळे तात्काळ यांच्यावर कारवाई करण्यात येईल. राजू शेट्टी कोण आहे, त्याच्या नावावर कारवाई करण्यात येईल. आपण बघू शकता केवढ्या जोरात गाड्या येतात या ठिकाणी. हे पहा, हे रस्त्यात लावून ठेवलंय आणि.